कामं खरंच वर्क ऑर्डर घेऊन केलेली होती तर त्यांना वर्क ऑर्डर पावती आणि कामं केलेली होती. त्याची काय माहिती आपल्याकडे आहे?
निश्चितपणे आपण एक प्रश्न जो विचारला, या प्रश्नाच्या अनुषंगाने मी एवढंच सांगेन, वर्क ऑर्डर ही प्रक्रिया जी आहे ती कामाला प्रशासकीय मान्यता मिळाल्यानंतर त्याचं एक बाजूला प्रमा आहे, दुसऱ्या बाजूला तांत्रिक मंजुरी आहे. या दोन गोष्टी झाल्यानंतर मग खात्याने वर्क ऑर्डर काढणं अपेक्षित असतं. महाडमध्ये जनरल प्रॅक्टिस आहे, जागेवरती काम करतात आणि मग अधिकारी वर्षांनी पाठीमागनं दुसऱ्या वर्षी त्या कामाची मंजुरी घेतायत, प्रमा घेतायत, तिथं जागेवर बसून एमबी रेकॉर्ड करतायत आणि ती बिलं अदा करतायत. प्रचंड अनागोंदी कारभार सार्वजनिक बांधकाम खात्यामध्ये चाललेला आहे. ऍडव्हान्स काम करतो अशा स्वरूपाने बाहेर फिरत कामं करून देणाऱ्या ठेकेदारांची आणि त्यांना पाठीशी घालणाऱ्यांची टोळी महाडमध्ये सक्रिय आहे. याच्यामध्ये रुपयाचं काम त्या ठिकाणी करायचं आणि पन्नास रुपये नंतर काढायचे, हीच जनरल प्रॅक्टिस आहे. हे पोलादपूर हा ट्रेलर आहे, हे हिमनगाचं टोक आहे. खालचा हिमनग सगळा उकरून काढणार आहोत, कोणालाही सुट्टी नाही.
आपण एकाच कामाची दोन वेळा निविदा दिल्या पाहिजे, स्पेसिफिक कुठली पाहिजे?
दिले ना तुम्हाला, ते बघा ना, त्याच्यामध्ये शासकीय कर्म, हे बघा,
स्पेसिफिक सांगा.
पोलादपूर येथील वर्ग क्रमांक तीन च्या कर्मचाऱ्यांच्या निवासस्थानाची किरकोळ दुरुस्ती करणं, वर्ष एकोणीस वीस, त्याच्यामध्ये वर्क ऑर्डर जी आहे, अग्रीमेंट नंबर अग्रीमेंट नंबर देतोय मी त्यांचा करार झाल्याचा, तो आहे ब ऑब्लिक एक का अ पाचशे अठ्ठ्याण्णव एकोणीस वीस, ठेकेदार मधुकर विष्णू जाधव, काढलेली रक्कम दोन लाख चौऱ्याहत्तर हजार दोनशे एकोणसाठ रुपये. पोलादपूर येथील वर्ग येथील वर्ग तीनच्या कर्मचाऱ्यांची निवासस्थानाची किरकोळ दुरुस्ती करणं, परत त्याच वर्षी त्याच वर्षी वर्क ऑर्डर बदलते, पाचशे शहाण्णव क्रमांकाचा अग्रीमेंट आहे, काढलेली रक्कम बदलते दोन लाख त्रेसष्ट हजार एकशे एक्क्याण्णव रुपये. पोलादपूर येथील कर्मचाऱ्यांच्या निवासस्थानाची दुरुस्ती करणं, वर्क ऑर्डर बदलते, ब अ सात सत्तर समर्थ एंटरप्राइजेस, इथे ठेकेदार बदलला आणि दोन लाख वीस हजार परत. म्हणजे एकाच कर्मचाऱ्यांच्या निवासस्थानाची दुरुस्ती एका वर्षात तीनदा केली, बिलं काढली. बरं, ही रक्कम अशासाठी महत्वाची आहे की ती त्यांच्या अधिकारात आहे, याची ती निविदा प्रक्रिया करत नाही. टेबलवर बसतात, मंजुरी देतात आणि ते काम करायला सांगतात. काम करणं हा विषयच नाही.
तुम्ही जनरली बघितलं, त्यांनी त्यांची हिंमत असेल तर त्यांच्या एमबी पब्लिकली पब्लिश कराव्यात. त्यांनी ज्या एमबी रेकॉर्ड केल्यात, जागेवरती वर्क ऑर्डर जी केले ना, त्या वर्क ऑर्डरच्या दुसऱ्या दिवशी एमबी रेकॉर्ड होत आहेत. सार्वजनिक बांधकाम खात्यामध्ये ही जनरल प्रॅक्टिस चालली आहे. आज वर्क ऑर्डर करतायत, दुसऱ्या दिवशी एमबी रेकॉर्ड करतायत, तिसऱ्या दिवशी बिलं देत आहेत. मी बोलतोय म्हणून नाही, तुम्ही माहिती घ्या. ही सर्रास प्रॅक्टिस असं चालतं. एक दिवसात काम झालं. आज जर मी वर्क ऑर्डर काढली, अरे पैसे खायला सहा महिने तरी थांबा. दुसऱ्या दिवशी त्याच्यामध्ये ते हे करतायत, एमबी रेकॉर्ड करतायत आणि तिसऱ्या दिवशी बिलं काढतायत. आपा कामांच्या बाबतीत सुद्धा बघा, एवढ्या मोठ्या यादीमध्ये चारच ठेकेदार असणं संशयास्पद नाही का?
ओके.
अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ओपन टेंडर होत असताना चारच ठेकेदारांना कामं कशी मिळतात? मग तुमचे काय लागेबांधे आहेत का? किंवा ठेकेदारांचे अजून कुठले राजकीय लागेबांधे आहेत का? हे प्रश्न त्या निमित्ताने आहेत ना. नुसतं याद्या घेऊन फिरून राजकारण होत नाही. जनतेचा पैसा जनतेच्या कामी खर्च होतो का नाही याचा सुद्धा हिशोब तुम्हाला द्यायलाच लागेल.
म्हणजे जे.